काय सांगाल सर, सध्या आपल्याकडे श्रावणी योजना म्हणून सुरुवात केलेली आहे. नेमकं श्रावणी योजना म्हणजे काय आहे आणि त्याचा उद्देश काय आहे?
हा, सर्वप्रथम मी माझा परिचय देतो. मी सुरेश बनसोडे, मुख्य डाकपाल, छत्रपती संभाजीनगर. प्रति वर्षाप्रमाणे यावर्षी देखील प्रत्येक श्रावण महिना सुरू होण्याच्या अगोदरच आम्ही गंगाजल जे आहे ते आम्ही मागवून घेतो आणि पवित्र श्रावण महिन्यामध्ये लोकांपर्यंत पोहोचवण्याचं ते काम करत असतो आम्ही. गंगाजल हे जे आहे ते आम्ही काउंटरला पण विकतो आणि आमचे जे पोस्टमन आहेत, फील्डवर जे काम करतात, त्यांच्यामार्फत पण त्याची विक्री केली जाते. म्हणजे गंगाजलची जी योजना आहे ती आम्ही लोकांच्या डोअर स्टेप ज्याला म्हणतो आपण, म्हणजे त्यांच्या घरी पोहोचण्याचं काम पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून सुरू असतं. याला गंगाजलला या महिन्यामध्ये चांगल्या प्रकारचा प्रतिसाद आहे, कारण या महिन्यामध्ये जास्तीत जास्त लोक धार्मिक विधी वगैरे करत असतात, त्यामुळे याला गंगाजलला महत्त्व आहे. दुसरं म्हणजे हे जे माझ्या अंडर जे आहेत 47 ऑफिसेस, त्या ऑफिसला देखील गंगाजल जे आहे त्याचा पुरवठा आम्ही केलेला आहे. किंमत आहे या बॉटलची ती जास्त नाही आहे, फक्त 30 रुपये याची किंमत आहे आणि काउंटरला आम्ही त्याची सगळी व्यवस्था केलेली आहे विक्रीची. या माध्यमातून प्रेस मीडियाला पण आम्ही याची माहिती दिलेली आहे की गंगाजल सर्व पोस्टामध्ये उपलब्ध आहे म्हणून. सध्या आतापर्यंत आमच्याकडे 25/7 पासून जवळपास 200 बॉटलची विक्री आमच्या ऑफिसमधून झालेली आहे. सब ऑफिसचा आकडा माझ्याकडे आलेला नाही, पण आमच्या ऑफिस मार्फत 200 गंगाजल आम्ही विकलेले आहे. दुसरी जी योजना आहे ती राखी बंधन आता 9 तारखेला आहे, तर त्या हिशोबाने रक्षाबंधनच्या अगोदरच म्हणजे लोकांना याची माहिती व्हावी, जागृती लोकांपर्यंत व्हावी म्हणून 25 जुलैलाच आम्ही 2000 राखीचे जे कवर आहेत ते कवर आम्ही मागवलेले आहेत आणि ते सर्व जे कवर आहेत ते सगळे कवर आम्ही माझ्या ऑफिसला, त्याचबरोबर माझ्या अंडर जे काम करतात 47 ऑफिसेस, त्या ऑफिसला देखील आम्ही या कव्हरचा पुरवठा केलेला आहे, राखी कव्हरचा. राखी कव्हरचं सगळ्यात महत्त्वाचं आमचं वैशिष्ट्य असं आहे की हे जे आहे हे वॉटरप्रूफ आहे आणि त्याच्यामुळे पाऊस वगैरे जरी आला किंवा प्रवासामध्ये कन्व्हेयन्सच्या दरम्यान याला कसल्या प्रकारची इजा तुमच्या राखीला याच्या मार्फत होत नाही, वॉटरप्रूफ असल्यामुळे. याची जी राखी कव्हरची जी किंमत आहे ही किंमत याची 12 रुपये आहे आणि प्रत्येक 20 ग्रॅमला 5 रुपये असं एक जर राखी पाठवायची असेल तर मिनिमम 17 रुपयाचा खर्च ग्राहकांना येतो. या संबंधी माझ्या ऑफिसमध्ये स्वतंत्र अशी मी व्यवस्था केलेली आहे, कारण बऱ्याचशा ग्राहकांना माहीत नसल्यामुळे टपाल पेट्यामध्ये या राख्यांचे कव्हर टाकले जातात आणि त्याच्यामध्ये मग हँडलिंगमध्ये काही नाजूक प्रकारच्या ज्या राख्या त्या खराब होतात. म्हणून माझ्या ऑफिसमध्ये मी आवाहन केले जनतेला की शक्यतो जवळचे जे लोक आहेत त्यांनी त्या त्या पोस्टामध्ये जाऊन किंवा हेड ऑफिसला येऊन आमच्याकडे स्वतः काउंटरला तुम्ही ते राख्या द्या. त्यासाठी दोन प्रकारचे बॉक्स आम्ही तयार केलेले आहेत. एक ग्रीन कलरचा बॉक्स आहे, त्या ग्रीन कलरच्या बॉक्समध्ये लोकलचे जे राखी कव्हर आहेत ते टाकण्याचं आवाहन केलेलं आहे आणि दुसरं म्हणजे रेड कलरचा जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये आउट स्टेशनचे, जेणेकरून तुरंत दिवसाचे जे आमच्याकडं म्हणजे आम्ही 2 वाजेपर्यंत जे आमच्याकडे कव्हर जमा होतात ते लगेच पोस्टमनला डिलिव्हरीसाठी देतो आणि 2च्या नंतरचे जे कव्हर आहेत ते कव्हर दुसऱ्या दिवशी आम्ही पोस्टमनला वाटपासाठी देतो. त्याच पद्धतीने आउट स्टेशनचे जे राखी कव्हर जमा होतात 2 पर्यंत ते 2:30 वाजता जो आमचा डिस्पॅच आहे ते 2:30 वाजता आम्ही आउट स्टेशनला पाठवून देतो ते आणि त्याच्यानंतर जे जमा होतात ते दुसऱ्या दिवशी सकाळी 7:30च्या फ्लाईटनी म्हणा किंवा 7:30च्या ट्रेननी बसेसनी आम्ही ते पाठवून देतो. अशी राखीची योजना आहे आमच्याकडे.